नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, तरुणांसाठी खुशखबर आहे, महिन्याला मिळणार 5000 रुपये, केंद्र सरकारची मोठी घोषणा. तर मित्रांनो, ही योजना नेमकी काय आहे आणि या योजनेअंतर्गत तरुणांना नेमके 5000 कसे मिळणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती योजना. तर बघा मित्रांनो, केंद्र सरकारने तरुणांसाठी एक नवीन योजना सुरू केलेली आहे. यामुळे तरुणांना नोकऱ्या मिळण्यासाठी मदत होणार आहे. तरुणांना दरमहा 5000 रुपयापर्यंत मदत दिली जाणार आहे. ही एक नवीन योजना आहे. यासाठी लवकरच मार्गदर्शक तत्वे जाहीर केली जाणार आहे. आणि याशिवाय सरकारी तरुणांसाठी या योजनेअंतर्गत नवीन पोर्टलही विकसित करण्यात येणार आहे की ज्या पोर्टलद्वारे आपल्याला सहजपणे रजिस्ट्रेशन करता येईल आणि आपल्याला हवं ते ट्रेनिंग प्राप्त करता येणार आहे. तर बघा, internship yojana 2024 असं या योजनेचं नाव आहे आणि 2024च्या अर्थसंकल्पात ही योजना प्रस्तावित करण्यात आलेली होती. ती सुरू करण्याची तयारी जोरात सुरू झालेली आहे आणि या संदर्भात केंद्र स्तरावर मोठमोठ्या बैठकी सुरू झालेल्या आहेत. केंद्र सरकारचे कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालय लवकरच केंद्र सरकारची internship yojana सुरू करण्यासाठी मार्गदर्शक तत्वे जारी करणार आहे. ही योजना पुढील आठवड्यात केव्हाही सुरू केली जाऊ शकते. याशिवाय एक समर्पित internship पोर्टल म्हणजे वेबसाईट देखील सुरू केली जाईल. अशा प्रकारचं या योजनेसंदर्भातली माहिती आपल्याला त्या पोर्टलवर अवेलेबल होणार आहे आणि त्या ठिकाणीच आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, योजनेचा लाभ घेण्यासाठी तरुणांना काही निकषाचे पालन करावे लागेल. तर या योजनेसाठी काही निकष ठरवून देण्यात आलेले आहेत, तर ते निकष कोणते आहेत ते बघूया आपण, ज्याला आपण पात्रता किंवा अटी असं म्हणतो. या निकषाशिवाय या योजनेचा लाभ मिळणे कठीण आहे. या योजनेअंतर्गत इंटर्नचे वय 21 ते 24 वर्षाच्या दरम्यान असावे. या योजनेचा फायदा घेण्यासाठी उमेदवाराचे वय हे 21 ते 24 वर्षाच्या दरम्यान असावे. तसेच त्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त नसावे. बघा, उत्पन्नाची अट सुद्धा मर्यादित करण्यात आलेली आहे. उत्पन्न हे 8 लाखापेक्षा जास्त नसावे. सध्या औपचारिक पदवी अभ्यासक्रम किंवा नोकरी करणारे उमेदवार या internship योजनेचा भाग बनवू शकणार नाहीत. जे कॅन्डिडेट सध्या पदवी अभ्यासक्रमासाठी शिकत आहे ते कॅन्डिडेट किंवा नोकरी करणारे उमेदवार या internship योजनेसाठी पात्र ठरू शकणार नाही. हे उमेदवार ऑनलाईन अभ्यासक्रम किंवा व्यावसायिक प्रशिक्षणात सहभागी होऊ शकतात. आणि पुढचे जे आहे की जे उमेदवारांची पदवी झालेली आहे, अजून त्यांना नोकरी नाही, तर अशा प्रकारचे उमेदवार, अशा प्रकारचे कॅन्डिडेट या योजनेसाठी पात्र ठरू शकणार आहे. आणि त्यासाठी त्यांना ऑनलाईन अभ्यासक्रम असेल किंवा व्यावसायिक प्रशिक्षण देण्यात येणार आहे, जेणेकरून त्यांच्यामध्ये स्किल डेव्हलप होईल आणि त्या स्किल डेव्हलपच्या आधारावरच त्यांना विविध कंपन्यांमध्ये सहज जॉब मिळणार आहे. तर अशा प्रकारची महत्वाकांक्षी योजना केंद्र सरकार सुरू करण्याच्या तयारीत आहे आणि या योजनेअंतर्गत जे उमेदवार पात्र ठरणार आहे, जे युवक पात्र ठरणार आहे, तर त्यांना दरमहा 5000 रुपये मानधन पण दिलं जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही नवीन योजना येऊ घातलेली आहे आणि पुढील आठवड्यामध्ये याची वेबसाईट प्रसिद्ध केली जाणार आहे केंद्र शासनामार्फत. आणि लगेच नेमका या वेबसाईटवर अर्ज कसा भरायचा आहे किंवा इतर जी काही माहिती आहे तर ती आपल्या चॅनलवर वेळोवेळी देण्यात येईल. त्यामुळे अजूनपर्यंत आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे या संदर्भातले तर त्याची तात्काळ माहिती आपणास मिळून जाईल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.